Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही तसे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. आज आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पावले शेगावकडे वळत असून सकाळपासूनच शेगाव शहर भाविकांनी गजबजून गेलं आहे. आज शेगावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी पाच वाजता श्रींची पालखी हरिनामाच्या गजरात नगर परिक्रमेला निघणार आहे. त्यानंतर आषाढी एकादशी यात्रा महोत्सवाची सांगता होणार आहे. पंढरपूर येथे शेगाव संस्थानच्या शाखांमध्ये सुद्धा आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात येत आहे. संतनगरी श्रींचे भक्त वारकऱ्यांसाठी फराळाची व्यवस्था करतात. हरिनाम तसेच गजानन महाराजांच्या जयघोषाने संतनगरी दुमदुमली. पंढरपूरला जाता न आल्याने आज शेगावात दर्शनासाठी आलो असल्याची प्रतिक्रिया भाविकांनी दिली आहे.
आषाढी निमित्त पंढरपूरला जाण्यासाठी हे करणार होतो, परंतु आम्हाला प्रति पंढरपूर गजानन महाराजांचं इथे आम्ही आलो. खूप चांगलं वाटलं इथे आणि आम्ही रत्नागिरीतून आलो, कोकणातून. दरवर्षी येतो आम्ही, तसं पण ह्यावर्षी आषाढीचा मुहूर्त एक पकडून आम्ही इथे आलो आहे.
काय साकडं घातलं?
आणि साकडं असं घातलं आहे की सगळ्यांनी ब बळीराजा सुखी होऊन दे, सगळ्यांना सुखशांती लाभू दे, एवढंच हे केलं. आणि खरंच इथे मस्त वाटतं इथे आल्यावरती गजानन महाराजांची इथे सगळी स्वच्छता वगैरे आणि खूप भारी वाटलं इथे आल्यावर.
कर अमरावतीवरून आलो आहे. दरवर्षी पंढरपुराला जाण्याचा अशी इच्छा असते, परंतु विदर्भाची पंढरी म्हणून गजानन महाराजचं मंदिर हे प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे मी दरवर्षी आषाढी एकादशीला या आपल्या गुरुमाऊलींच्या चरणी त्यां आमचं कृतज्ञता एक व्यक्त व्हावं म्हणून या ठिकाणी दर्शनाला येतो. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.